कुरुंदवाड येथील श्री दत्त महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात. कुरुंदवाड येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाच्या प्रसंगी बोलताना महाविद्यालयीन तरुणांना आजकाल मोबाईलमध्ये जास्त लक्ष न घालता आपले आदर्श तपासून पाहिले पाहिजेत व आपले उच्च आदर्श समोर ठेवून त्या दृष्टिकोनातून आजच्या तरुणांनी आपल्याकडे असणारा वेळ आणि शरीर, संपत्ती यांचा सदुपयोग करून भविष्यामध्ये उज्ज्वल यश मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित करावं असं मत कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर प्रीती शिंदे पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना व्यक्त केलं. यावेळी या कार्यक्रमाला कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस उपस्थित होते. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस म्हणाले की तरुणाईनं आजकाल रील्स, मोबाईल आणि फिल्म यामधील गोष्टींवर विश्वास न ठेवता प्रत्यक्षात काय चाललंय, आपल्या जीवनातील प्रत्यक्ष गोष्टी आपणालाच बदलाव्या लागणार आहेत, यावर विश्वास ठेवून कार्य करावं असं सांगितलं. तर मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की कॉलेज जीवनामध्ये आपल्या मनगटामध्ये असणाऱ्या प्रचंड ताकदीचा वापर आपण आपली कारकीर्द घडवण्यासाठी करावी व आपले इच्छित ध्येय साध्य करावं असं मत व्यक्त केलं. याचबरोबर जानकी वृद्धाश्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब पुजारी यांनी बोलताना आजच्या महाविद्यालयीन तरुण तरुणांनी आपल्या आईवडिलांना आदर्श व आईवडिलांचा मान सन्मान अशा रीतीने ठेवला पाहिजे की भविष्यामध्ये देशात कुठेही वृद्धाश्रम अस्तित्वात राहणार नाही. आईवडिलांनी मुलांवर चांगले संस्कार करावेत व मुलांनी आईवडिलांचा मान राखावा अशी अपेक्षा या प्रसंगी त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला राष्ट्रसेवा दलाचे महामंत्री बाबासाहेब नदाफ, सैनिक टाकळी येथील प्रतिष्ठित शेतकरी श्री चिरहट्टी अरुण पाटील हे उपस्थित होते. तर तसेच या कार्यक्रमांतर्गत माजी विद्यार्थी मेळाव्यात महाविद्यालयातील माजी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व उपस्थित माजी विद्यार्थ्यांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. महाविद्यालयीन तरुणांनी वार्षिक क्रीडा स्पर्धांमध्ये मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल त्यांचाही मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक व बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. याचबरोबर महाविद्यालयातील जे विद्यार्थी चालू शैक्षणिक वर्षामध्ये विविध खेळ प्रकारात राष्ट्रीय स्तरावरती चमकलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार महाविद्यालयानं केला. या कार्यक्रमाला महाविद्यालयाच्या कार्यक्षेत्रातील विविध गावातील पदाधिकारी, नागरिक, समाजसेवक व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाच्या शालेय समितीचे चेअरमन रावसाहेब पाटील मामा, श्रीमती विनया घोरपडे वहिनी यांनी विशेष सहकार्य केलं. लायन्स क्लब कुरुंदवाडचे सर्व पदाधिकारी व ॲडव्होकेट विजय जमदग्नी हेही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांनी केलं, तर अहवाल वाचन स्नेहसंमेलन प्रमुख ए एस कांबळे यांनी केलं व आभार आर डी पाटील सर यांनी मानले. वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नवभारत शिक्षण मंडळाचे उपसंचालक गौतम पाटील, बी आर थोरात, उपसंचालक डी एस माने, उपसंचालक यांचे मार्गदर्शन लाभले. याचबरोबर नवभारत शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष तथा श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांचं विशेष सहकार्य व मार्गदर्शन लाभलं. तर शालेय समितीचे कार्याध्यक्ष, चेअरमन व सर्व सदस्य यांचं प्रोत्साहन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.